हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती, माझ्या ब्लॉगमध्ये. गाईस, गाईस, तर सकाळचे वाजले असेल आता 8. मी का नाही कामाला चालले बघा. कसलं भारी वाटतंय ना बघा ना हे. आहे ना, किती भारी वाटतंय नजारा बघा ना. इकडं वस्ती आहे, तिकडं बिल्डिंग आहे तिकडं समोर. तर गाईस, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? म्हणलं ट्रेन येते काय की, लय भेट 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 सुपर आले बरं का. ट्रेन येते काय की म्हणून शेन बघा ना. कसलं भारी वाटतंय ना. हे बघा. तर गाईस, हे बघा, आज लवकर चालले कामाला कमवून. तिकून लवकर काम झालं की माणूस लवकर येतंय का नाही सांगा ना. हां, म्हणून मी का नाही आज लवकर चालले कामाला, लवकर घरी यायचं. इथं शेतीसारखं दिसतंय, किती भारी वाटतंय ना. हां, किती भारी वाटतंय बघा ना, खूप छान वाटतंय. तर ह्या बिल्डिंगमध्ये लोक आलेत राहायला. कसली भारी आहे बिल्डिंग बघा. तर ह्या बघा, चाललेले आहे कामाला. काय ना, मला लवकर जावं वाटतंय उन्हाच्या अगोदर. हा, आणि तिकून बी यावं वाटतंय बघा लवकर. तर मग आज असंच केलं या, 7:30ला निघले, 7:30ला बसले रिक्षामध्ये आले. मग आता का नाही जायचं कामावर, कामधंदे करायचे आणि झालं यायचं आपलं पुन्हा. तीन असतंच लवकर येईन काही नाही, पावसा पाण्याचे दिवस आहेत तर माणूस लवकरच येतं की बघा. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना guys. Good morning, good morning. Blog बघा, कमेंट करा.